नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. हेल्थ टॉक या आपल्या आरोग्यविषयक विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि गुडघेदुखी, कंबरदुखी आणि मणक्याचे विकार तसंच आयुर्वेदिक उपचार हा आपला आजचा महत्त्वाचा विषय असणार आहे आणि त्याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर विजय महाडिक आहेत. डॉक्टर नमस्कार.
नमस्ते.
मी डॉक्टरांचा थोडक्यात परिचय करून देते आणि त्यानंतर आपण त्यांचं मार्गदर्शन घेणार आहोत. मणके विकार का होतात आणि त्यावर उपचार आहेत का, कंबरदुखी का होते, त्यावर उपचार आहेत का, या सगळ्या विषयी आपण डॉक्टरांशी सविस्तर बोलणार आहोत. डॉक्टर विजय महाडिक हे आयुर्वेदाचार्य असून विजयी भव आयुर्वेदचे संचालक आहेत. विजयी भव आयुर्वेदमध्ये उंची वाढवणं, दमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची एलर्जी किंवा अम्लपित्त, पोटाचे विकार, गुडघेदुखी किंवा मणक्याचे विकार असू देत, पिंपल्स, सोरायसिस, जळवात, सर्व लहान प्रकारचे त्वचा विकार, लहान मुलांचे विकार, मूळव्याध किंवा मुतखडा या सगळ्यांवर विशेष उपचार केले जातात, विशेष उपचार होतात. सर्वसामान्य लोकांना औषधं उपलब्ध व्हावीत याकरता डॉक्टर विजय महाडिक यांनी विजयी भव शॉपी सुरू केले आहे आणि त्या संदर्भात सुद्धा आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. डॉक्टर, वेळ न घालवता आपण प्रश्नांना सुरुवात करूयात. माझा पहिला प्रश्न हाच की गुडघेदुखी नेमकी का होते आणि या गुडघेदुखी मागची नेमकी कारणं काय, एज रेशिओ काय असतो?
खरं म्हणजे मॅडम, तुम्ही पहिलाच प्रश्न खूप चांगला विचारला. आमच्या दवाखान्यात ज्यावेळेस रुग्ण येतो, म्हणजे साधारणपणे गुडघेदुखीचा रुग्ण असेल तर त्याचं वय 50 किंवा 60 नंतरचंच असतं. खूप क्वचित पेशंट जे 25 ते 50 वयोगटातले येतात, परंतु जास्त प्रमाणात जे रुग्ण येतात तर ते साधारणपणे 50 नंतर किंवा 60 नंतर येतात. ज्यावेळेस तो रुग्ण आमच्या दवाखान्यात येतो तर तो एकतर लंगडत येतो किंवा गुडघ्यावरती हात ठेवत किंवा बऱ्याच वेळेला पायऱ्यावरती चढताना किंवा उठताना खाली हात टेकून उठत असतो. त्या बाबांना म्हणजे ज्यावेळेस एखादा रुग्ण बाबा आमच्या दवाखान्यात आलेत आणि त्या बाबांना ज्यावेळेस आम्ही विचारतो की बाबा त्रास काय होतो, तर बाबा सांगतात की माझे गुडघे दुखत आहेत, माझ्या गुडघ्यांना सूज येते, कटकट असा आवाज येतोय. त्या बाबांना आम्ही गमतीने विचारतो, बाबा तुम्ही तरुणपणात कामं काय काय केलेली? तर त्यावेळेस बाबा सांगतात की मी विहिरीवरती गेलेलो, मी दगड फोडलेले, मी रस्ता बनवलेला, भरपूर कष्टाची कामं केली होती. आणि त्यांनाच परत प्रतिउत्तर आम्ही असं देतो की बाबा तुम्ही जे कष्ट केलेलं आहे त्या तरुणपणातल्या कष्टाचा प्रसाद म्हणजे गुडघेदुखी तुमच्या मागे लागले. कशा पद्धतीनं होतं तर साधारणपणे ज्यावेळेस आपण गुडघ्याची ॲनाटॉमी बघतो तर गुडघ्यामध्ये तीन हाडं आपल्याला जास्त प्रमाणात, तीन हाडांपासून आपला गुडघ्याचा सांधा बनलेला असतो. त्यातलं जे वरचं मांडीचं हाड असतं ज्याला आम्ही फिमर बोन म्हणतो, तर ते पहिलं आणि मोठं हाड असतं. त्यानंतर खाली टिबिया आणि त्याला लागून फिब्युला, टिबिया फिब्युला अशा पद्धतीने बोन असतं आणि त्याच्या पुढेच ज्याला आपण गुडघ्याची वाटी म्हणतो त्याला पटेला म्हटलं जातं. तर याच्यामध्ये होतं काय की ज्या वेळेस भरपूर प्रमाणात कष्ट केलं जातं तर आपल्या संपूर्ण शरीराचा जो काय भार आहे किंवा जो काय बोजा आहे, जे वजन आहे, ते 80% वजन हे आपल्या गुडघ्यांच्या वरती येत असतं. त्यामुळे त्या गुडघ्यांची झीज जास्त प्रमाणात होत असते.
गुडघे एकमेकावरती आदळत असतात आणि याच्यामध्ये होतं काय की गुडघ्यांच्या मध्ये एक गादी असते ज्याला मेनिस्कस मेम्ब्रेन असं म्हटलं जातं आणि ही गादी काय होते बऱ्याच वेळेला फाटते किंवा बऱ्याच वेळेला झिजलेली असते. ज्यावेळेस गुडघे झिजतात किंवा एकमेकावरती आदळतात त्यानंतर मग मात्र त्या रुग्णाला दुखायला चालू होऊन जातं. आपण बैलगाडीचं जर चाक बघितलं असेल, त्याला कितीही आपण वंगण व्यवस्थित केलं तर ते वंगण काही काळानंतर निघून जातं आणि तो बैलगाडीचा कणा आहे तो झिजायला चालू होतो. सेम त्याच पद्धतीनं आपण जरी गुडघ्यांची कितीही काळजी घेतली तरी वयानुसार काही वर्षानंतर गुडघे हे झिजायला चालू होतात. जसं बैलगाडीचा कणा झिजलेला असतो सेम त्याच पद्धतीनं तुमच्या गुडघ्याचा जो गुडघ्याची जी वाटी आहे किंवा गुडघ्याची जी हाडं आहेत ती झिजायला चालू होऊन जातात आणि त्याच्यामुळे गुडघेदुखी हे लक्षण आपल्याला पाहायला मिळतं. जे वंगण आहे त्याला आम्ही सायनोवायल फ्लूइड म्हणतो. हे सायनोवायल फ्लूइड जर कमी झालं तर गुडघ्यांचं घर्षण जास्त प्रमाणात होतं आणि गुडघा दुखायला चालू होतं. वजन जास्त असणं हे प्रमुख कारण आहे, कारण तुम्हाला जसं आत्ता सांगितलं की 80% वजन हे आपल्या गुडघ्यांच्यावरती पडत असतं आणि त्याचा परिणाम म्हणून गुडघे दुखत असतात. व्हिटॅमिन B12 आणि व्हिटॅमिन D, बऱ्याच वेळेला कॅल्शियम शरीरात जर कमी पडत असेल तर त्याचा परिणाम म्हणून सुद्धा आपल्या गुडघ्यांची झीज होत असते आणि गुडघे दुखत असतात. बऱ्याच वेळेला एखादा ॲक्सिडेंट झाला असेल, गुडघ्यावरती मार लागला असेल किंवा तुम्ही कुठे पडला असेल आणि त्याचा आघात खूप वर्षापूर्वी किंवा बऱ्याच वेळेला अलीकडेच लागला असेल तर अशा पद्धतीनं सुद्धा गुडघा आघातच किंवा ॲक्सिडेंटल पेन ज्याला म्हणतो आम्ही त्या पद्धतीनं दुखत असतो. जसं सायनोवायल फ्लूइडचं सांगितलं तसं बऱ्याच वेळेला तिथं जे असणारे जे कार्टिलेज आहेत किंवा टेंडॉन किंवा लिगामेंट आहेत त्या लिगामेंटला जर इंजुरी लागली असेल, विशेष करून कुस्ती खेळणारे, फुटबॉल खेळणारे मुलांच्यामध्ये हे प्रमाण जास्त पाहायला मिळतं की त्यांच्या लिगामेंटला जर मार लागला असेल, लिगामेंटला जर इंजुरी झाली असेल तर त्याचा परिणाम म्हणून सुद्धा गुडघेदुखी होत असते. बहुतांश वेळा काय होतं की काही लोकांची खूप जास्त वेळ मांडी घालून बसायची सवय असते, अशा लोकांच्यामध्ये सुद्धा गुडघेदुखी हे लक्षण आपल्याला पाहायला मिळतं. जसं संधिवात आहे तसं वातातले काही प्रकार आहेत की आमवात आणि वातरक्त, हे जर आजार त्या रुग्णाला झाले असतील तर त्याचा परिणाम म्हणून पण त्याच्यामध्ये गुडघेदुखी हे आपल्याला पाहायला मिळत असते. बऱ्याच वेळेला जर त्याच्या जेवणामध्ये कॅल्शियमचं प्रमाण किंवा अस्थिधातू वाढेल अशा पद्धतीचं जर जेवण नसेल तर त्याचा परिणाम म्हणून पण गुडघेदुखी ही आपल्याला झालेली पाहायला मिळते. ही सगळी कारणे आपल्याला गुडघेदुखीमध्ये दिसत असतात.
अच्छा, नाही तेच मी प्रेक्षकांना सुद्धा सांगेन की तुम्हाला सुद्धा जर गुडघेदुखीचा त्रास असेल तर सरांकडे उपचार आहेत, डॉक्टर त्यावर आयुर्वेदिक उपचार करतात. त्याकडे पुन्हा मी येणारच आहे. मात्र त्यापूर्वी तुम्हाला सुद्धा सांगू शकेन की आपल्या स्क्रीनवर जो नंबर दिसतो त्यावर तुम्ही या संदर्भात जर काही शंका असेल किंवा तुम्हाला काही समस्या असेल तर त्या स्क्रीनवर जो नंबर दिसतो त्या नंबरवर तुम्ही त्यांना संपर्क करू शकता आणि त्यांच्याकडून उपचार सुद्धा घेऊ शकता. डॉक्टर, गुडघेदुखीची कारणं तुम्ही आता सांगितलेली आहेत आणि त्याच पद्धतीने मग कंबरदुखीचं पण असतं का, की कंबरदुखीची कारणं काही वेगळी असतात?
एकतर पहिल्यांदा हे लक्षात घेतलं पाहिजे की ज्या ठिकाणी वेदना होतात त्या ठिकाणी दुखणं म्हणजे जिथं वेदना आहे त्या ठिकाणी वात आहे. मग गुडघे दुखत असेल तर त्या ठिकाणी पण वात आहे आणि जिथं कंबर दुखते, जिथं मान दुखते किंवा टाच दुखत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या शरीरामध्ये वात प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेला असतो. जी कारणं आपण गुडघेदुखीची सांगितली ती कारणं मानदुखीची आणि कंबरदुखीची देखील आहेत, परंतु याच्यासोबतच काही ॲडिशनल कारणंसुद्धा आपल्याला याच्यामध्ये सांगता येतात की ज्या लोकांची बसायची चुकीची सवय असते, जी लोकं ताट बसत नाहीत, बाक काढून कमरेला किंवा मानेला बसतात, अशा लोकांना कंबरदुखी जास्त प्रमाणात पाहायला मिळते. जी लोकं कॉम्प्युटरवरती, मोबाईलवरती किंवा मशीन काम जास्त प्रमाणात, शिलाई मशीनवरती जास्त प्रमाणात काम करतात, अशा लोकांच्यामध्ये सुद्धा मणक्याचं दुखणं म्हणजे कंबरदुखी किंवा मानदुखी ही जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. बऱ्याच वेळेला ॲक्सिडेंट झाल्यानंतर किंवा ज्या लोकांना आघातच दुखणं राहतं किंवा ज्या लोकांना ॲक्सिडेंट झाल्यानंतर बऱ्याच लोकांचं दुखणं हा प्रकारसुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. काही लोकांच्यामध्ये मणक्यामध्ये गॅप पडतात, काही लोकांच्यामध्ये मणक्यामधले गॅप कमी होतात, काही लोकांची चकती सरकते, अशा लोकांच्यामध्ये सुद्धा दुखणं हे प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. बऱ्याच वेळेला काय होतं की ज्या लोकांना शेतात कामं करत असतात आणि अशी लोकं एक पाय बांधावरती आणि एक पाय खाली अशा पद्धतीनं चालणं हा प्रकार जास्त प्रमाणामध्ये असतो. अशा चुकीच्या चालण्याच्या सवयीमुळे सुद्धा आपली कंबरदुखी होत असते. तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये वाकून काम करत असाल तर त्याचा परिणाम सुद्धा कमरेवरती आपल्याला पाहायला मिळतो. ज्या लोकांना वजन उचलण्याची जास्त प्रमाणामध्ये सवय असते किंवा जी लोकं कष्टाची कामं करतात अशा लोकांच्यामध्ये सुद्धा कमरेमध्ये किंवा मानेमध्ये गॅप पडून खूप जास्त प्रमाणात दुखणं आपल्याला पाहायला मिळतं. एक स्पर नावाचा प्रकार असतो, बोन स्पर म्हटलं जातं. विशेष करून मानेमध्ये किंवा कमरेमध्ये असे स्पर पाहायला मिळतात की याच्यामध्ये होतं काय की हाडांनाच म्हणजे आपल्या मानेतले आणि कमरेतली हाडं आहेत त्या हाडांच्यामध्ये हाडांचीच वाढ होत असते. म्हणजे साधारणपणे टोकदार हाडं अशी वाढत असतात ज्याला आम्ही स्पर म्हणतो. तर ते स्पर तयार झाल्यानंतर आतल्या मांसपेशींना रुतत असतं किंवा टोचत असतं. तर अशा रुग्णांच्यामध्ये सुद्धा आपल्याला कंबरदुखी आणि मानदुखी पाहायला मिळते. काही लोकांच्यामध्ये कंबरदुखी झाल्यानंतर खालच्या पायाला म्हणजे पायामध्ये मुंग्या येणं किंवा वेदना होणं अशी लक्षणंसुद्धा आपल्याला पाहायला मिळत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जरी मी आज डॉक्टर असेल आणि तुम्हाला सांगत असेल, जर मी जास्त वेळ माझ्या खुर्चीवरती जर बसत असेल आणि त्याचा परिणाम म्हणजे ज्याला आपण ऑक्युपेशनल हजार्ड्स म्हणतो की आपण जे काही काम करतोय त्या कामानुसार आपल्याला आजार घडत असतात आणि अशा जास्त वेळ बसण्याच्या सवयीमुळे सुद्धा कंबरदुखी आपल्या मागे लागते.
अच्छा डॉक्टर, पण जे तुम्ही ही आता कारणं सांगितलेली आहेत तर त्यामध्ये दोन्ही आजारांमध्ये नेमकी लक्षणं काय काय दिसून येतात, म्हणजे याची सुरुवात कुठून होत आहे?
एक सर्वात प्रथम आपण गुडघेदुखीची लक्षणं बघू. तर गुडघेदुखीमध्ये होतं काय सुरुवातीला की गुडघा दुखणं, कोणता तरी एक गुडघा दुखायला चालू होतो. मग असे बरेचसे रुग्ण काय करतात की एका गुडघ्यावरती प्रेशर देऊन चालायला चालू करतात आणि त्याच्यामुळे तो दुसरा गुडघा देखील दुखायला चालू होतो. मग अशा रुग्णांचा गुडघेदुखी हे पहिलं लक्षण, गुडघे सुजणं आणि गुडघ्यांच्यामध्ये कट कट आवाज येणं अशा पद्धतीची लक्षणं आपल्याला पाहायला मिळतात. याच रुग्णांना खाली बसता येत नाही आणि बसल्यानंतर हात खाली ठेवल्याशिवाय उठता येत नाही.
बऱ्याच रुग्णांची शौचाला बसताना सुद्धा अडचण तयार होते की त्यांना खाली बसताना काहीतरी धरून किंवा उठताना काहीतरी धरल्याशिवाय उठता येत नाही. बऱ्याच रुग्णांच्या गुडघ्यांच्या वरती काळ्या निळ्या आपल्याला शिरा पाहायला मिळतात. बहुतांश रुग्णांच्यामध्ये डबडब म्हणजे ज्यावेळेस आम्ही त्याचं चेकिंग करत असतो तर डबडब अशा पद्धतीचा आवाज म्हणजे बऱ्याच वेळेला झीज जास्त प्रमाणामध्ये होऊन इन्फेक्शन होऊन त्या ठिकाणी पाणी जमा होण्याची प्रक्रियासुद्धा बऱ्याच रुग्णांच्यामध्ये आम्हाला पाहायला मिळते. काही लोक रुग्णांच्यामध्ये शोथ म्हणजे सूज जास्त प्रमाणामध्ये असते. सेम त्याच पद्धतीने ज्यावेळेस आपण कंबरदुखीची लक्षणं बघतोय त्याच्यामध्ये काय होतं, ज्याला आम्ही आयुर्वेदामध्ये कटिशूल म्हणतो, तर कंबर दुखणं हे तर प्रमुख लक्षण आहेच. दुसऱ्या बाजूला की कंबर सुजणं किंवा एका बाजूला सूज येणं अशा पद्धतीचे लक्षणं आपल्याला पाहायला मिळतात. बऱ्याच रुग्णांच्यामध्ये पाय बधीर होणं हा प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. बहुतांश रुग्णांच्यामध्ये एका पायातून मुंग्या किंवा दोन्ही पायातून मुंग्या असा सुद्धा प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. चालता न येणं किंवा पायाला मुंग्या जास्त प्रमाणामध्ये येणं हे कंबरदुखीचं विशेष लक्षण आहे. ज्यावेळेस आम्ही त्याला पाय वरती घ्यायला सांगतो तर कमरेमध्ये रग लागते हे सुद्धा प्रमुख लक्षण आपल्याला पाहायला मिळतं. ज्या लोकांना मानदुखी चालू होते अशा रुग्णांना मान दुखणं, मान सुजणं आणि दोन्ही हातांच्यामधनं किंवा एकाच हातामधून मुंग्या येणं हे लक्षण आपल्याला पाहायला मिळतं. ज्या रुग्णांची मान दुखत असते अशा रुग्णांचं डोकंसुद्धा दुखणं हा प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. बहुतांश रुग्णांच्यामध्ये डोळे दुखणं ही सुद्धा लक्षण मानदुखीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ज्या रुग्णांची जास्त प्रमाणात मान दुखत आहे अशा रुग्णांना चक्कर येणं हे सुद्धा लक्षण आपल्याला पाहायला मिळत असतं.
अगदी. पण डॉक्टर, तुम्ही जसं आता मगाशी म्हटलात की जे पायामधून किंवा गुडघ्यामधून टकटकाचा आवाज येतो, तर तो टकटकाचा आवाज का येतो?
गुडघ्यांच्यामधून टकटक आवाज कधी येतो की जसं आपण म्हटलं की सायनोवायल फ्लूइड नावाचं वंगण हे आपल्या गुडघ्यांच्यामध्ये असतं आणि वयानुसार ते वंगण कमी होत असतं. कमी झाल्यानंतर त्या ठिकाणी शुष्कता म्हणजे कोरडेपणा जास्त प्रमाणात येतो आणि जो मेनिस्कस मेम्ब्रेन आहे म्हणजे गुडघ्यांच्यामध्ये असणारी जी गादी आहे ती निघून जाते किंवा गादी फाटते आणि दोन्ही गुडघे जे आहेत ते एकमेकावरती आदळायला चालू करतात. ज्यावेळेस ते गुडघे आदळत असतात त्यालाच टकटक आवाज येणं किंवा कटकट आवाज येणं असं आपण म्हणतो आणि असा आवाज आल्यानंतर गुडघे जास्त प्रमाणामध्ये आपल्याला सुजलेले पाहायला मिळतात. खाली बसताना आवाज होणं, उठताना आवाज होणं किंवा चालताना सुद्धा कटकट आवाज होणं हे आपल्याला लक्षण पाहायला मिळत असतं.
अच्छा, तर आपण पाहतोय की आपल्याला खूप छान मार्गदर्शन करतायत डॉक्टर आणि तुम्हाला या संदर्भात जर कोणतीही समस्या असेल, गुडघेदुखीचा त्रास असेल किंवा कंबरदुखीचा त्रास असेल तर डॉक्टरांकडे तुम्ही तुमच्या समस्यांचं निराकरण करू शकता, कारण की ते या सगळ्यावर उपचार त्यांनी केलेले आहेत आणि बऱ्याच रुग्णांना त्यांनी हाताखालून त्यांच्या रुग्ण गेलेले आहेत आणि त्यांना खूप चांगला पॉझिटिव्ह रिझल्टसुद्धा आहे. त्यामुळे आमच्या स्क्रीनवर जो नंबर दिसतोय, तुम्हाला जर काही शंका असेल, समस्या असतील तर तुम्ही त्या नंबरवर यांना संपर्क साधू शकता. डॉक्टर, आपण बऱ्याच वेळा बघतो की हातांना किंवा पायांना मुंग्या येतात, तर मग ते नेमकं का होतं?
तुम्ही जर मणक्याची ॲनाटॉमी बघितलं किंवा कुठेही कोणत्याही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर जर मणक्याचं चित्र किंवा बऱ्याच अस्थिरोग तज्ज्ञांच्याकडं मणक्यांची जी माळ असते ती ठेवलेली असते. तर साधारणपणे आपल्या मानेपासून कमरेपर्यंत 33 मणके हे आपल्या शरीरामध्ये असतात किंवा हाडांची माळ असते त्याला मणके म्हटले जातात. तर साधारण मानेत 7 असतात, पाठीमध्ये 12 असतात, खाली कमरेत 5 असतात आणि तिथून पुढे बाकीचे मणके असतात. तर याच्यामध्ये जे मणक्यामध्ये म्हणजे कमरेच्या मणक्यामध्ये काय होतं की ज्या रुग्णांचा गॅप वाढलेला आहे किंवा ज्या रुग्णांचा गॅप कमी झालेला आहे किंवा ज्या रुग्णांना डिस्क बल्ज आहे म्हणजे जी चकती आहे ती जागेवरून सरकून बाजूला गेलेली आहे, अशा रुग्णांच्यामध्ये सेम त्याच पद्धतीने मानेमध्ये सुद्धा ज्या रुग्णांची मानेतली चकती बाजूला सरकलेली आहे, मग ती चकती काय करते की तुमच्या पायामध्ये जाणाऱ्या ज्या शिरा आहेत किंवा ज्या रक्तवाहिन्या आणि नर्व सप्लाय ज्याला म्हणतो आपण की त्या बंद करायचं काम करते. मग त्याच्यामुळे काय होतं की तुमच्या पायामध्ये मुंग्या येणं, पायामध्ये बधीरपणा येणं हे लक्षण आपल्याला पाहायला मिळतं. ग्रद्रसी नावाचा एक आजार आहे की ज्याच्यामध्ये विशेष करून ज्याला आपण सायाटिका झालं, बरेच रुग्ण आपल्याला सांगत येतात की मला सायाटिका झालेला आहे की माझ्या कमरेपासून पायापर्यंतची जी शीर आहे ती दुखत आहे. तर याच्यामध्ये होतं काय की साधारणपणे दुसरा, तिसरा, चौथा आणि खुब्यातले जे पहिले 2 मणके आहेत याच्यामधून सायाटिका नर्व नावाची नर्व आपल्या दोन्ही पायांच्यामध्ये जात असते. तर याच्यामध्ये होतं काय की जी नर्व आपल्या पायामध्ये जाते, ज्यावेळेस डिस्क बल्ज होतं म्हणजे चकती जागेवरून सरकते, जर समजा ती चकती एका बाजूला सरकली तर एका पायाची नर्व बंद करते आणि हीच चकती जर दोन्ही बाजूला सरकली तर दोन्ही पायांची नर्व म्हणजे जो नर्व सप्लाय आहे किंवा शीर आहे ती बंद केली जाते. याच्यामुळे होतं काय की पुढं जो नर्व सप्लाय आहे म्हणजे तुम्हाला पायाला टाचणी लागल्यानंतर ज्या संवेदना आपल्या मेंदूला कळतात तर ती संवेदना बंद होऊन जाते किंवा जो रक्त सप्लाय जर बंद झाला किंवा रक्तपुरवठा जर बंद झाला तर पायाला मुंग्या येणं असं लक्षण आपल्याला पाहायला मिळतं. ही सायाटिका नर्व बंद झाल्यानंतर संपूर्ण कमरेपासून तुमच्या पायाच्या घोट्यापर्यंत ती शीर दुखत किंवा ठणकत जाते आणि आपण त्यालाच ग्रध्रसी म्हणतो किंवा सायाटिका म्हणतो. हे रुग्ण एका विशेष चालीनं चालत असतात, म्हणजे गिधाडासारखी चाल किंवा ज्याला एका पायावरती बोजा देऊन गिधाड कसं एका पायावरती प्रेशर देतं आणि दुसरा पाय हलका सोडतं, सेम त्याच पद्धतीनं गिधाडासारखी चाल किंवा ग्रध्रसी ज्याला म्हटलं जातं तर ग्रध्रसीसारखी चाल हे असे रुग्ण चालत असतात. म्हणूनच याला गिधाडावरून ग्रध्रसी हा शब्द आलेला आहे. आणि मॉडर्न सायन्समध्ये जर विचार करायचा झाला तर याला आपण सायाटिका म्हणतो. बऱ्याच दिवसापूर्वी आमच्या नेवरीच्या क्लिनिकमध्ये, कडेगाव तालुक्यातलं जे नेवरी गाव आहे तिथं आमचं जे क्लिनिक आहे त्या नेवरीच्या क्लिनिकमध्ये एक आजीबाई आल्या होत्या आणि त्यांना कंबरदुखीचा बऱ्याच दिवसापासून बऱ्याच वर्षापासून त्रास होत होता आणि त्याचा परिणाम असा होत होता की त्या एका पायावरती जास्त प्रेशर देऊन, जसं तुम्हाला सांगितलं की गिधाडासारखी चाल ज्याला आपण म्हणतो की एका पायावरती जास्त प्रेशर देऊन चालत होत्या. मग त्यांनी बऱ्याच तिथल्या जवळपासच्या डॉक्टरांचे सल्ले घेतले, उपचार घेतले, पण काही केल्या फरक येत नव्हता. मग त्यांनी काय केलं की एक्सरे काढून घेतले, बरेच एक्सरेसुद्धा झाले. एक्सरेमध्ये फक्त त्यांच्या मणक्यामध्ये गॅप दिसत होते. गॅप दिसून ट्रीटमेंट घेतल्यानंतरसुद्धा की त्यांची कंबरदुखी हवी तितकी कमी येत नव्हती.
त्यांनी काय केलं की एका अस्थिरोग तज्ज्ञांना, चांगल्या अस्थिरोग तज्ज्ञांना भेटल्या आणि भेटल्यानंतर त्यांना त्या अस्थिरोग तज्ज्ञांनी MRIचा सल्ला दिला. मग ते बरेच विचार केल्यानंतर त्यांनी MRI करून घेतला. MRI केल्यानंतर चौथ्या आणि पाचव्या मणक्यामधली गादी सरकली होती आणि ती गादी त्यांच्या डाव्या पायाची जी शीर आहे किंवा जी सायटिका नर्व आहे ती बंद करत होती. त्याच्यामुळे डाव्या पायामध्ये मुंग्या येणं, बधीरपणा येणं आणि कंबरदुखी असा त्रास होत होता. त्या डॉक्टरांनी त्यांना ऑपरेशनचा सल्ला दिला, परंतु त्यांना ते ऑपरेशन करायचं नव्हतं. ज्यावेळेस ऑपरेशनला त्या घाबरत असल्यामुळे त्यांनी आपल्या क्लिनिकला आल्या. आपल्या क्लिनिकला आल्यानंतर आपण ज्यावेळेस त्यांची नाडी परीक्षा केली आणि गृध्रसी असं निदान केलं, निदान केल्यानंतर त्यांची आम्ही ट्रीटमेंट करताना पोटातली औषधं आणि पंचकर्मामधलं विशेष करून बस्ती आणि कटिबस्ती नावाचं कर्म ज्यावेळेस करून घेतलं त्यावेळेस खूप चांगल्या पद्धतीनं त्यांची कंबरदुखी कमी आली.
अच्छा, आपण जर पाहत असू तर डॉक्टर अगदी बारीक सारीक गोष्टी आपल्याला समजावून सांगतायत आणि या सगळ्यावर उपाय आहेत का तर आहेत, मात्र कधी जेव्हा आपण योग्य सल्ला घेऊ, योग्य मार्गदर्शन घेऊ तेव्हाच. आणि त्यामुळेच हे सगळे उपाय जे आहेत ते डॉक्टरांकडे केले जातात. डॉक्टर, पण आपण जर पाहतो अनेक व्यक्तींमध्ये संधिवात असू दे किंवा आमवात असू दे किंवा वातरक्त असू दे, ते सुद्धा जाणवतं. या सगळ्यामध्ये नेमका फरक काय आहे?
कुठलाही रुग्ण किंवा कोणताही व्यक्ती आमच्याकडे ज्यावेळेस येतो, कुठलंही दुखणं असेल, कोणत्याही सांध्यातलं दुखणं असू द्या, तो आम्हाला सांगत येतो की मला संधिवात झालेला आहे, माझी कंबर दुखते, मला संधिवात झाला आहे, माझं गुडघा दुखतोय, मला संधिवात झाला आहे, माझे पायाचे घोटे दुखत आहेत, मला संधिवात झाला आहे, किंवा हाताचे बोटे दुखत आहेत, संधिवात झाला. तर ते तसं नाही आहे. संधिवात, आमवात आणि वातरक्त ह्या तीन गोष्टी पूर्णपणे वेगळ्या आहेत. तर याच्यामध्ये जे संधिवात हे जे लक्षण आहे, तर संधिवातामध्ये होतं काय की विशेष करून जसं आपण मागे चर्चा केली कंबरदुखी, मानदुखी आणि गुडघेदुखीबद्दल, तर याच्यामध्ये झीज जास्त प्रमाणामध्ये झालेली असते आणि झीज जास्त प्रमाणात झाल्यामुळे जे सांध्यांचं दुखणं असतं तर त्याला आपण संधिवात म्हणू शकतो. किंवा वयानुसार म्हणजे 50 नंतर किंवा 60 नंतर जे तुम्हाला दुखणं आलेलं आहे त्याला आपण संधिवात म्हणतो. आमवात आपण कशाला म्हणतो की ज्यावेळेस आपण जेवण करतो, जेवण केल्यानंतर त्याचा एक आहार रस किंवा चुकीच्या क्वालिटीचा रस तयार होतो, म्हणजे जेवण केल्यानंतर रस धातू तयार होत असतो आणि तो जर चांगल्या क्वालिटीचा तयार झाला तर रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे 7 धातू तयार होतात. परंतु तो जर खराब तयार झाला तर तो पोटामध्ये तसाच पडून राहतो, त्याला आपण आम म्हणतो, ज्याला चिकट पदार्थ म्हटलं जातं किंवा त्याला आम म्हटलं जातं. तर एका बाजूला वाढलेला शरीरातला वात आणि एका बाजूला वाढलेला आम ह्या दोन्ही गोष्टी एका ठिकाणी येतात आणि शरीरात प्रत्येक सांध्यामध्ये फिरायला चालू करतात. ज्या सांध्यामध्ये जातात म्हणजे समजा जर गुडघ्यामध्ये गेले तर गुडघा दुखायला चालू होतो, काही काळानंतर गुडघा बंद होतो आणि कंबर दुखायला चालू होते, कमरेतून तो वात सुटतो आणि परत पायाच्या बोटांच्या मध्ये जातो, परत पाय दुखायला चालू होतात. अशा पद्धतीने मुव्हिंग पेन किंवा संचारी वेदना ज्याला आपण म्हणतो हे आमवातामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि तिसरं जे महत्त्वाचं आहे जे वातरक्त आहे की ज्याच्यामध्ये युरिक ॲसिड ही टेस्ट पॉझिटिव्ह येत असते, तर याच्यामध्ये होतं काय की रक्तदुष्ट होतं, वातदुष्ट होतो आणि छोटे छोटे जे सांधे आहेत, हाताची बोटं, पायाची बोटं किंवा घोटे, गुडघे, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी जाऊन त्या सांध्यांना सुजवायचं काम किंवा दुखवायचं काम करत असतं. अशा रुग्णांच्यामध्ये हाताची बोटं, पायाची बोटं सुजणं, पायाचा घोटा सुजणं ही लक्षणं आपल्याला पाहायला मिळतात.
जर याची ट्रीटमेंट वेळेत नाही केली तर काही काळानंतर त्यांचे सांधे सुजून हाताची बोटं आणि पायाची बोटं ही वाकडी झालेली आपल्याला पाहायला मिळत असतात. त्यामुळे त्याची ट्रीटमेंट करत असताना आपल्याला खूप लवकर किंवा खूप जलद ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं. असे रुग्ण 50च्या आतले किंवा बऱ्याच वेळेला 30-35तले तरुणसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात.
अच्छा, पण डॉक्टर आता आपण पाहिलं की कशा कंबरदुखी होते किंवा गुडघेदुखी होते त्यावर सगळे उपचार केले जातात असं सुद्धा तुम्ही म्हणताय, पण विजयी भव आयुर्वेदमध्ये कशा प्रकारे उपचार केले जातात आणि ऑपरेशन करण्याची गरज आहे का की ऑपरेशन टाळता येतं असं सुद्धा काही आहे का?
श्रद्धा मॅडम, तुम्ही चांगला प्रश्न विचारला. मी तुमच्या दुसऱ्या प्रश्नाचं पहिल्यांदा उत्तर देतो की ऑपरेशन प्रत्येक वेळेला करायलाच पाहिजे असं काही नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे जर ज्या वेळेस कुठल्याही पॅथीचे, म्हणजे आयुर्वेद असेल, होमिओपॅथी असेल किंवा ॲलोपॅथी असेल, सगळ्याच पॅथीचे पर्याय ज्यावेळेस थांबले त्यावेळेस आपण ऑपरेशनकडे जाऊ शकतो की कुठल्याच गोष्टीला इलाजच नाही आहे आता, तर आपण ऑपरेशनकडे जाऊ शकतो. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस विजयी भवमध्ये आपल्याकडे पेशंट येतो तर आम्ही त्याला पहिल्यांदा त्याचं चालण्याचं, झोपण्याचं संपूर्ण गोष्टीचं निरीक्षण करून घेतो आणि त्याची नाडी परीक्षा करतो. नाडी परीक्षा केल्यानंतर आम्ही त्याचं अचूक निदान करतो. समजा ज्या पद्धतीनं त्याला आजार आहे त्या पद्धतीनं त्याची ट्रीटमेंट केली जाते. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा पोटातली औषधं एका बाजूला दिली जातात आणि दुसऱ्या बाजूला पंचकर्माचा देखील आधार घेतला जातो. समजा कंबरदुखीचा पेशंट असेल तर त्याला कटिबस्ती नावाचं पंचकर्म करून घेतो किंवा बस्ती नावाचं पंचकर्म करून घेतो. बस्तीमध्ये आपण काय करतो की संपूर्ण अंगाला तेल लावणं, शेक देणं आणि संडास मार्गातनं औषधं पुश करणं अशा पद्धतीची ट्रीटमेंट राहते. आणि कंबरदुखीसाठी ते सगळ्यात बेस्ट ज्याला आम्ही कटिबस्ती म्हणतो, तर कटिबस्तीमध्ये कमरेला शेक देणं किंवा काड्यामध्ये शिजवलेल्या भाताला शेक देऊन त्याच्यामध्ये पिठाचं कमरेवरती आळं केलं जातं आणि त्याच्यामध्ये तेल सोडलं जातं, अशा पद्धतीने कंबरदुखीची ट्रीटमेंट केली जाते. सेम त्याच पद्धतीनं जानूबस्ती म्हणजे गुडघ्याच्या बस्तीची ट्रीटमेंट आपण करून घेतो. अग्निकर्म म्हणजे 5 धातूच्या शलाकेनं आणि सोन्याच्या शलाकेनं तुमच्या गुडघ्यांना गरम करून चटके दिले जातात, त्याचा परिणाम म्हणून सुद्धा गुडघेदुखी खूप चांगल्या पद्धतीने कमी येत असते. जलोकाचरण, जळू लावणं हे सुद्धा आपण करून घेतो. अशा बऱ्याचशा प्रकारांनी आपण ट्रीटमेंट करत असतो आणि त्याचे रिझल्ट आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने पाहायला मिळतात.
अगदी नाही, आपण पाहतो की या सगळ्या ट्रीटमेंट्स ज्या आहेत त्या डॉक्टरांकडे केल्या जातात आणि डॉक्टरांना बराच दांडगा अनुभव आहे, बरेचसे रुग्ण त्यांच्या हाताखालून पण गेलेले आहेत. डॉक्टर, अगदी माझ्याकडे शेवटचे 2 मिनिटं आहेत, शेवटाकडे येते. आपल्याकडे उंची वाढवण्याची ट्रीटमेंट कशा प्रकारे केली जाते एक, आणि दुसरं म्हणजे आपण जी रमा कॅप्सूल तयार केलेली आहे त्याबद्दल सुद्धा आपण आपल्या प्रेक्षकांना सांगूया.
रमा कॅप्सूलबद्दल सांगायचं झालं तर त्वचा विकारांसाठी आणि शीतपित्तासाठी सगळ्यात चांगलं किंवा सगळ्यात प्रभावी औषध जे विजयी भव आयुर्वेदचं आहे ते म्हणजे रमा कॅप्सूल आहे. आता अलीकडच्या काळामध्ये उंचीचे बरेच रुग्ण आपल्याला पाहायला मिळतात की ज्या लोकांची प्रीमॅच्युअर डिलिव्हरी झालेली आहे किंवा लवकर 7व्या महिन्यामध्ये 8व्या महिन्यामध्ये जन्म झालेला आहे किंवा ज्या लोकांचं पोषण व्यवस्थित झालेलं नाही आहे, ज्या लोकांचा अस्थिधातू, व्हिटॅमिन डी, कॅल्शियम कमी आहे किंवा कमतरता आहे अशा लोकांच्यामध्ये आणि ज्या लोकांच्या आईवडिलांची उंची कमी आहे अशा लोकांची आपल्याला उंची कमी झालेली पाहायला मिळते. अशा रुग्णांच्यामध्ये आपण त्याची जन्मतारीख, त्याचं वजन आणि विशेष करून दोन्ही हातांच्या नखांचे फोटो घेऊन आपण त्याची ट्रीटमेंट करतो, म्हणजे त्याचे फोटो मागवून घेतो. ज्या रुग्णांना आमच्यापर्यंत येणं शक्य नाही अशा रुग्णांची जर जन्मतारीख, वजन आणि दोन्ही हातांच्या नखांचे फोटो पाठवले तर आपल्याला आयुर्वेदिक औषधांच्या माध्यमातून त्याची उंची चांगल्या पद्धतीने वाढवता येते.
अच्छा, आणि रमा कॅप्सूलबद्दल पण सांगा सर.
तुम्हाला जसं म्हटलं की शीतपित्तावरती म्हणजे शीतपित्तामध्ये ॲलर्जीच्या ज्या गोळ्या खायला दिल्या जातात, ज्या लोकांना अंगावरती चकंदळं किंवा चट्टे उठले जातात, तर अशा लोकांच्यामध्ये किंवा शीतपित्तामध्ये खूप चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट ही रमा कॅप्सूलच्या माध्यमातून केली जाते. ज्या लोकांचं रक्तदुष्ट झालेलं आहे, ज्या लोकांना पित्ताचा त्रास आहे किंवा ज्या लोकांचं पित्त कुपित होऊन संपूर्ण शरीरभर पसरतं आणि अंगावरती लाल चकंदळं उठतात, अशा रुग्णांच्यामध्ये आपण रमा कॅप्सूल जर सकाळी संध्याकाळी एक एक गोळी जर खायला दिली तर चांगल्या पद्धतीने त्यांचं पित्त कमी येऊन जातं. अंगावरती ज्या गांध्या उठत आहेत किंवा अंगावरती जी लाल चकंदळं उठत आहेत तीसुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने कमी झालेली पाहायला मिळतात.
अगदी. तर आपण पाहिलं की मणक्याचे विकार असू दे किंवा कंबरदुखी असू दे किंवा गुडघेदुखी असू दे, या सगळ्यावर आयुर्वेदिक उपचार डॉक्टरांकडे केले जातात आणि याच विषयावर आपण आज डॉक्टरांशी सविस्तर बोलत होतो. याविषयी तुम्हाला सुद्धा काहीही शंका असेल तर आपल्या स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्यावर तुम्ही त्यांना भेटू शकता, अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि त्यांच्याकडून आयुर्वेदिक उपचार सुद्धा घेऊ शकता. अगदी बारीक सारीक गोष्टी आपल्याला डॉक्टरांनी यावेळी समजून सांगितलेल्या आहेत. तुम्हाला या संदर्भात कोणतीही ट्रीटमेंट हवी असेल तरी सुद्धा तुम्ही आयुर्वेदिक उपचार करून घेऊ शकता. डॉक्टर, तुम्ही आज इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे आभार.
Thank you, धन्यवाद.
आणि हेल्थ टॉक या आपल्या आरोग्यविषयक विशेष कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा पुढारी न्यूज.